गोष्ट बाहेर चहा घेत होतो बघा म्हणाला की याच्यानंतर नाटक सिनेमा सिरियल काही करणार म्हटलं आधी मी ना जरा शांतपणे दहा दिवस झोपणार आहे हा रिलीज वगैरे झाला पोस्ट प्रमोशन झाल्यानंतर <laughs> तो म्हणाला उठल्यानंतर माझा चेहरा बघा तर म्हंटल झोपताना तुझा फोटो घेऊन झोपतो जे मी तर तुझा चेहरा झोपणार मी एक दहा दिवसानंतर मी त्यांना म्हणलं सर झोपा पण माझा फोटो घेऊन झोपा जेणेकरून आमच्या सारखे नवदीत कलाकार तुम्हाला उठल्याच्या नंतर दिसते की यांना बी कलाकार म्हणून पुढे आणायचं सिनेमे करणं बंद करतील मी माझ्या उभ्या आयुष्यात कुणाच्याही खांद्यावरती बसलो नाही त्यात माझ्या वडिलांच्या सुद्धा खांद्यावरती बसलो नाही कशा करायचं दोन रात्रभर रात्रभर रात्री पूर्ण तू जागा होतास मी पूर्ण तू तर जागाच होतास रे मी जागा तुझ्यामुळे मी जागा होतो आता खांद्यावर बसलेले आहेत लोकांच्या असे धनुष्या डोक्यावर बसले हे आहे तर काय पण बिग बॉस सूरजने खूप कमाल काम केले आहे माझ्या डोळ्यात पाणी आलं अक्षरशः इकडे आलेले आहेत सुपरस्टार दिग्दर्शक केदार शिंदे म्हणजे काय ज्यांनी सुपरस्टार घडवले आणि ज्यांचा मागचा सिनेमा सुपर डुपर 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 हिट होता प्लीज सर मसा आपल्याकडे आहेत छोटे बुडारी जुन्ना खांद्यावर घेऊन सगळे नाचलेले आहेत गाण्यामध्ये आणि ते आता खांद्यावर बसलेले आहेत लोकांच्या असे धनुष्या ओ डोक्यावर बसले हे काय कंट्रोल आवाज फार कमी तिथं माहिती गरज नाहीये कारण ते बोललेले ते खांद्याचं तिने डोकं केलेलं आहे जान्हवी आपल्या बरोबर आहे आणि आपल्या बरोबर आहे टॉप अ किंग सूरज येस yes, चला चला बसून घ्या बसून घ्या म्हणजे नुसतं बसा <laughs> दुपारची वेळ ना सो आता अत्यंत एक एनर्जेटिक गाणं सादर झालेलं आहे वाजीव दादा हळदीचं गाणं आणि मला गॅरंटी आहे की ह्याच्यानंतर जे काही हळदीचे समारंभ होतील त्यामध्ये हे गाणं धुमाकूळ घालणार आणि त्याच्या व्यतिरिक्त असं कुठेतरी मोठ ड्राईव्हला वगैरे जातोय काहीतरी एनर्जी पाहिजे झोप येते तेव्हा झोप उडवायला हे गाणं येणाऱ्याची खात्री आहे हे गाणं डोक्यात आलं सरांच्या त्यांनी ठरवलं चंदन कांबळे यांच्याकडनं गाणं करून घ्यायचं चा, तर त्याच्याबद्दल सांगा सर नमस्कार सगळ्यांना नमस्कार <coughs> चंदन कांबळे हे काही नवीन नाव नाही आपल्या मराठी संगीत क्षेत्रामध्ये कारण इतकी सुपरहिट गाणे त्यांनी दिलेली आहेत त्यात लखाबाई तर फारच फारच प्रसिद्ध गाणे त्याच्या आवडीचं आमची प्लेलिस्ट झापूक चांगल्या लखाबाई असे आमचे प्लेलिस्ट आहे सध्या <laughs> सो चंदन कांबळे या व्यक्ती बरोबर काम करताना अत्यंत आनंद अशासाठी झाला कारण चित्रपटाच्या एका ज्या टप्प्यावर हे गाणे घेत ना तिथे चित्रपट फारच भरधाव वेगाने पुढे जाण्याची गरज होती yes. आणि ते भरधाव वेग कधी येऊ शकतो जेव्हा अशा पद्धतीचं गाणं जे, जे एनर्जेटिक असेल yes. आज तुम्ही गाणं ऐकताना जेवढे जेवढे आनंदी असाल ते पहिल्यांदा ऐकताना मी पण आनंदी होतो फक्त याचं कळत नव्हतं की सगळं पिक्चराईज करण्यासाठी कशा पद्धती करायचं दोन रात्रभर भर रात्र भर दोन दोन रात्री जागा होतास मी तू तर जागाच होतास रे मी जागा तुझ्यामुळे मी जागा होतो तर दोन रात्र चेतन चेतन नावाचे आमचे कोरिओग्राफर yes. आहेत त्यांचा जो ट्रूप होता जवळजवळ अडीचशे लोकांनी या चित्रामध्ये भाग घेतलेला आहे मजा आहे या आजपर्यंत दोन टीझर्स दोन गाणी एक ट्रेलर आणि हे गाणं आणखीन उत्सुकता वाढवेल अशी मला खात्री वाटते आता असं चढत चढत जात आहे असं मला वाटतंय टीजर मग गाणं मग त्यानंतर ट्रेलर आणि आता हे गाणं आलंय असं एक सूरज तुला रात्रीभर जागा ठेवलं रे सरांनी सरांनी दोन दिवस मला जाग ठेवली दोन दिवस झोप उडवली होती पण आता झोपायचं नाही फक्त आता डोक्यात एकच आहे काम मस्त करायचं बात आहे म्हणजे अजूनही त्या दिवसापासून जी झोप उडवली ती झोप उडवलेलीच आहे मी या सर असं जागा होतो मी तर माझा या गाण्यामध्ये अगदी छोटासा होता पण ती एनर्जी जी काय होती मी मग अशी सांगत होतो मी पुण्याहून शूट करून तिथे गेलो रात्री आणि रात्री पंच्याहत्तर ऐंशी वर्षाच्या एक आजीबाई या गाण्यावर नाचत होत्या आणि त्या या गाण्यामध्ये पण आहेत सर म्हणले कारण आपण तिकडची लोकल जी लोक असतात जे क्राऊड म्हणून आपल्याला पाहिजे असतात त्यांना आपण बोलवतो आणि वेगवेगळ्या वयोगटाचे पाहिजे होते लहान मुलं पण होती आणि वयोवृद्ध पण होते पण त्या सहाशी वर्षाच्या ज्या आजी होत्या त्या उत्साहाने नाचत होत्या म्हटलं गाणं हिट आहे गाणं हिट आहे आणि याच्यामध्ये आता इथे भांडण करताना दिसले छोटा पुढारी आणि जान्हवी पण ते या गाण्याच्या निमित्ताने एकत्र आलेले आहेत तर त्याच्याबद्दल अगदीच खूप मजा शूट करताना कदाचित सर आपण रात्री साडे अकरा वाजता शूट करायला घेतलं ना हे yes. गाणं म्हणजे आमची एंट्री स्पेशली सो खूप थकलेलं होतं कारण की मी स्वतः एक शूट करून मग पोहोचलेले तिथे पण जेव्हा गाणं लावलं तेव्हा म्हणजे आमच्या कोरिओग्राफर्सना म्हणायची गरजच नाही लागली की एनर्जी लावा एनर्जी लावा कारण गरजच नव्हती सगळे फुल एनर्जीनेच नाचत होते आणि खूप धमाल आली खूप मजा आली अगदीच आ, सूरज करू म्हणजे खरं सांगायचं तर अपेक्षा नव्हती की तू इतकं सुंदर काम करेल पण जेव्हा ट्रेलर बघितला मी पूर्ण सिनेमाचा माझ्या डोळ्यात पाणी आलं की म्हणजे तेव्हा कळलं की आ, सूरज काहीही करू शकतो आणि आय फील व्हेरी प्राऊड की की त्याने इतका सुंदर सिनेमा केला अगदीच म्हणजे त्याचं सगळं क्रेडिट सरांनाच जात आहे सरांनी त्याच्यावरून करून घेतलंय करून घेणं खूप गरजेचं होतं आणि सूरजने खूप कमाल काम केलंय माझ्या डोळ्यात पाणी आलं अक्षरशः आणि मला आता उत्सुकता फक्त पंचवीस एप्रिलची आहे की मी कधी हा सिनेमा बघतीये सो खूप कमाल श्यामजी आपले गे जरूर तर खरं तर आ, सिनेमा तर बघितला म्हणजे ट्रेलर बघितलाय ट्रेझर सुरत बघितलाय काही बोलायची गरज नाही कारण प्रत्येकाची आतुरता वाढली आणि सुरतचा तर प्रवास आता आपण सिनेमावरती मोठ्या पडद्यावरती पाहणारच आहोत पण प्रत्यक्षात मी तुला आणि जान्हवी सांगितलं की सूरज काही करू शकतो तर त्याला त्याच्या आत्मविश्वासाला जो सिनेमा त्याच्याकडून करून घेतलाय ना बाप रे बाप आता महाराष्ट्रात फक्त एकच आतुरता आहे पंचवीस एप्रिल येतोय कधी आणि आम्ही थिएटरला जातोय कधी आणि जेव्हा आम्ही गाण्याच्या शूटिंगला गेलो एनर्जी लावा असं एकदाही कोरोग्राफर ला म्हणावं लागलं नाही गाणं ऐकले आणि ते बोल ऐकले की एनर्जी ऑटोमॅटिक लागत होती गाणं येत आता बघितलं ना तुम्ही आता हीच लाग ऑटोमॅटिक ते आज हालचाल डान्स होतोय आणि खूप छान सुरुवात सिनेमा केलाय बाप एकदा आता पंचवीस एप्रिल झालं ना इथून पुढं फक्त थिएटर मध्ये दिसेल ते झापूक झोपूकच मला दुसरी उत्सुकता ही पण आहे

मला या एवढं दिसतंय कीदरसर की पुढच्या पिक्चरचं ऑडिशन टीम घेतलीये. पण आधी गोष्ट सांगतो आता मी मध्ये बाहेर चहा घेत होतो. तर तेव्हा म्हणाला की याच्यानंतर तुम्ही काही नाटक सिनेमा सिरियल काय करणार असता म्हटलं <laughs> आधी मी ना जरा शांतपणे दहा दिवस झोपणार आहे. हा रिलीज वगैरे झाला पोस्ट प्रमोशन प्रो, झाल्यानंतर. तो म्हणाला उठल्यानंतर माझा चेहरा बघा. तर तेव्हा म्हटलं झोपताना तुझा फोटो घेऊन झोपतो म्हटलं तर तुझा चेहरा बघ.

काय भेटला जगातला पहिला पुढारी आहे ज्याला खुर्ची सोडायची <laughs> म्हणते आणि पिक्चर मध्ये काम करायचं नाहीतर त्यांना खुर्ची सोडून सोडायची नसते तर असं सूरज यार नाही कुर्सी सोडणार नाही कुर्सीवर सिनेमकारा म्हणतो डायरेक्ट जनरल आठवण करून देतो की झापूक झुपूक या फिल्मसाठी आपण भेट आणि त्या सूरज चव्हाण जसरी नाही मी छडी मारली ती नक्की कोणाला मारली तर या सूरज चव्हाण यांना मारलेली आहे ती छडी आणि वाजीव दादा हे गाणं याच्यासाठी आपण भेटलेलो आहे आणि ते महाराष्ट्रभर जगभरात भारतभर जगभरात ते पसरावं अशी आम्हाला खात्रीच आहे की ते पसरणार आणि वाजणार सूरज काहीतरी गुली बोलून दाखवू यार आता मला टेन्शन जे थोडं दिसतंय ना पंचवीस एप्रिल पासून आपला सिनेमा येतो टेन्शन वगैरे हे मी पहिल्यांदा बघितलेलं आहे पहिल्यांदा टेन्शन कधी घेतलं ना घ्या घेणार बी नाही पण आता सगळ्यांना विचारतो तुझ्या टेरनचा सिनेमा कसं झालं फक्त मला कशा ती वेगळीच वेगळी कारण कसं आहे माहितीये का पहिले माझी टिकटॉकची मिलियन मिलियनची आयडिया होती आणि मी बिगारी म्हणून कामाला गेलतो मला माहितीच ना त्यांनी माझा नंबर घेतला आणि म्हटला तुम्हाला असं असं काहीतरी देणार नाही आम्ही तुम्ही फक्त पासवर्ड द्या तुमचं असली बेकार ह्या केली आयडी मी तेवढा पास फेकून दिला आणि डोळ्यात मीच पाहणे मला इतकं कष्ट केलेलं फल वाया गेलं मला नाही आवडत ते इतकं डरलो इतकं डरलो देवी पशी गेलो हात जोडला आई मरे माता आता तूच मला उभं कर मग त्यांनी परत एक आय डी खोलली मग खसलो नाही मग आहे राहिलो मग मोठ्यात तयार होऊन सुपरस्टार म्हणणार तुला माहितीये का लोक घाबरले जातात तू सुपरस्टार म्हणून येणार याची भीती सगळ्यांच्या मनामध्ये दाटून आलेली आहे तर आता काही प्रश्न कोणाला काही विचारायचे असतील तर विचारा मनात बोल ना मनात प्रश्नच नाही आपण माहिती हवा येस मस्त झालंय गाणं धम्मा तुम्हाला एकत्र बघायला एकमेकांना पण त्यानंतर या गाण्या निमित्त ते सुद्धा केदार शिंदे सरांचाच सिनेमा या निमित्ताने एकत्र येणं हे सगळ्यात किती गोड होत काय होतं बोल ने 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 बोल नाही सगळ्यां आता रितेश सर लॉन्चिंग लॉन्चिंगला माझ्या तेल लाक्का दिला mm. आणि आम्हाला अक्क दा रितेश सरच धक्का द्यायचा बिग बॉस मध्ये मला माहितच नव्हतं की गिफ्ट माझ्यासाठी रितेश सर माझ येणार नाहीत लॉन्चिंगला मला माहितच नव्हतं आणि कुणी मला सांगितलं बी नाही सरांनी आबिदारांनी की रितेश सर येणार नाहीत परत ती एक सातार व्हायला गेल तर रितेश सर त्यांनी मुला बघायला बघितला असं तुम्ही अख्याने छोटा मुलगा म्हणला तुम्ही सुरत समाजच्या पिक्चर मध्ये काम केले <laughs> तसं बोलले के त्या सरांनी मग केदार सरांना त्या सरांना हिरे पाठवला मग मला पाठवला मी माझ्या आय डीला सोडला तर मला किती आनंद आहे की, की लिथे सर बोल ती शब्द पोला केला ते लॉन्चिंग ला आलं तर आता तसंच झालं की ह्या गाण्याला मला माहितच नव्हती की माझी बिग बॉस बो, ची टीम माझ्या गाण्यात येणार नाही माहितीच नव्हतं मी जेवायला गेलो तेव्हा आठवत एक तो सुरत जेवतो अत्यंत आरामात जेवतो मी त्याला शंभर वेळा सांगितलं की जेवायला बस मला ना सर काय करायचं मी जेवाय ना सर थांबा नाईस काय काय वॉटर नाही तर बघ तर त्या दिवशी जेवण जेवताना ही सगळी कॅंग एकत्र बसली होती मग त्याच्यात वैभव होता इरिना, दादा होते आणि तिथे आ, आ, पुणारी पण होताच आणि जानवी या पाचही जणांनी ज्या पद्धतीने इतकं प्रेमाने आपलेपणाने या गाण्यामध्ये सहभाग घेतलाय थँक्यू व्हेरी मच या खरंच माझ्या मनापासून अरे ग्या ग्या आ, आपला सिनेमा आहे आपला जेव्हा कळलं होतं पहिल्यांदा की आता हे असं शूट होणार काय एकच फोन आला मला आणि मी सगळं कॅन्सल केलं की ही डेट ही आहे या या डेटला आपण असं असं सूरजचं गाणं आहे हळदीच त्या गाण्यात तुम्हाला एंट्री करायची मग मी कसलाच विचार नाही केला म्हणलं हो सूरजचं गाणं आणि केदार शिंदे सरांचं फिल्म आहे सो नाही म्हणणं प्रश्नच येत नाही ना अगदीच इतका गोल्डन चान्स कोण सोडणार आहे सो so, लगेच हो म्हटलं आणि लगेच तरीही काही कोणी कॉन्टॅक्ट केला नव्हता सूरजला ला की आम्ही आहोत आम्ही येणार आहोत सांगितलंच नाही आणि आल्यावर सरप्राईज होत त्याला आणि त्याला खूप आनंद झाला जसा तो बिग बॉसच्या घरातही होता तसंच तो अजूनही तसंच आहे साधा मोळा अजूनही त्याचे पाय जमिनीवरच आहेत त्यांनी खूप मोठी गावून गेली आता आता फिल्म येते यार एवढी मोठी सो ट्रेलर बघून पण मला खूप आनंद झाला आणि धमाल केलेली आहे आम्ही आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ना आमचं शूटिंग झालं गाण्याचं त्याच्यानंतरही आम्ही नाचत होतो म्हणजे अख्खा क्राऊड इतकं गाणं ते एवढं जबरदस्त होत दमली नाही नाही बघूनच अर्ली एनर्जी येते मोठं बोलत नाही आज ही आखी बाजू एक आखी गिरती असं वाटत होत करू का नको करू पण मी काय म्हटलं दुखल त्याच आलं पण गाणं टॉपचं झालं टॉपच गाणं झालेलं आहे आणि या गाण्याच्या निमित्ताने खूप वेगवेगळे म्हणजे हेमंत आपल्याला नाचताना दिसतोय जुईचं लग्न होतंय असं दिसतंय सूरज नाचताना दिसतोय असे बरेचसे प्रश्न म्हणजे आता तुम्ही पहिल्यांदाच ते गाणं बघितलं पण त्याच्यानंतर बघितल्यावर खूप प्रश्न येणार आहे आणि तुम्ही खूप प्रश्न विचारणार आहे मला खात्री करून उत्सुकता वाढवणार सुद्धा गाणं म्हणजे जेवढं नाचायला लावणार आहे तेवढंच अरे म्हणजे काय आता ट्रेलर मध्ये वेगळं दिसतं हे आता हे एकदम वेगळे लोक कसे काय आले कुठून आले वगैरे अशी गंमत आहे तर त्याच्याबद्दल काहीतरी सर नाही काय की आपण एक गोष्ट जेव्हा सादर करतो त्याची क्युरिअसिटी बिल्टअप व्हायची ये जायचं आहे जिओ स्टुडिओजकडे बरोबर केदारशिरी प्रॉडक्शन्सनी ही फिल्म समोर आणण्याचं ठरवलं किंवा त्याचं प्रमोशन प्लॅनिंग पण त्या पद्धतीचं झालं होतं जेवढे धक्के आता हळूहळू हळूहळू त्या अगदी दोन टीझर त्याच्यानंतर ट्रेलर आता तीन गाडी झाली आहेत येनीला झापूक सुपूक जे सोलो होतं त्याच्यानंतर बोराचा बाजार उठल्यामध्ये तिघं जडं होती आणि आता या गाण्यामध्ये आणखी तिघत तर ही जी क्युरिओसिटी आहे ही बिल्डप व्हायला पाहिजे कारण काय आहे की आपण जेव्हा तिकीट काढतो ना तेव्हा या सिनेमामध्ये काय आहे आणि आपल्याला काय बघायला मिळतंय याची क्युरिओसिटी बिल्डअप झाली तरच त्या तिकीटाचे पैसे वसूल होतात आणि आपल्या खूप कामाचे आणि कष्टाचे पैसे आहेत आणि मला मला नेहमी याच प्रेशर येतं की आपण आपण जेव्हा कलाकृती सादर करतो तेव्हा त्या लोकांना त्या प्रेक्षकांना इतकं गृहित त्यांना सरप्राईज करण्याची गरज आहे आणि ते सरप्राईज झाले तरच थिएटर कडे येणार आहे सो आता वाट बघायची पंचवीस तारखे येस पंचवीस तारखेची वाट बघायची आणि मला खात्री आहे की चित्रपट बघताना तर सरप्राईज मिळेलच आणि लोक सगळ्या प्रकार अनुभवतील uh, म्हणजे रडायला पण येईल त्यांना हसायला पण येईल प्रचंड राग सुद्धा येईल काही गोष्टींचा कधी कधी एकदम फायटिंग बघितल्यानंतर उसळून पण निघतील काही लोकांची जिद्द जागी होईल आणि काही लोक जबरदस्त नाचतील या सगळ्या गाण्यावर एकूण एक गाणं जबरदस्त झालेलं आहे मी ऐकलेलं आहे <laughs> तर uh, येस अजून पुढचे प्रश्न कोणाला काही नाही प्रश्नच मिटला <laughs>

आह हे रोहित खूप खूप आणि आता जो पहिला सीन मी इथे पिता सरनबरोबर तर सर तुम्हाला म्हणजे सुरेशला कसं वाटलं मूली करताना म्हणजे फिलिंग काय वाटलं सरचा पिक्चर त्याबद्दल थोडं काय सांगशील मग इच्छा गोरड पडली सरांनी एवढी मोठी संधी दिली तर मी त्यांचं मनापासून आभार मानतो माझ्यासाठी डे कठी नव्हते ऍक्टिंग मला करायची नव्हते आणि ऍक्टिंग त्यांनी सांगितलेलं ऍक्टिंग कुणी केली तर माझ्याची आहे डायरेक्ट असं म्हणलं त्यांना माझा साधा स्वभाव आहे तसाच पाहिजे होता आणि मी मनापासून तसंच आहे आणि त्यांना पाहिजे होतं ते दिसलं या या <laughs> <तुजारी सो> <laughs> ते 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 आता बर मला शिवाय पडतील आता एनिवे सरांनी कास्टिंग एकदम परफेक्ट uh, केलेले सरांचं कास्टिंग नेहमीच भारी असतं आणि त्यांनी तशीच कॅरेक्टर्स निवडलेली आहेत हे गाणं आता तुमच्या सगळ्यांसाठी मी दाखवलेलं सगळ्यांचं सगळ्यांना युट्यूबवर बघायला मिळणार आहे बाकी सगळ्या प्लॅटफॉर्मवर ऐकायला मिळणार आहे मिळणार आहे आणि या गाण्याच्या साठी तुम्ही आलात त्याच्याबद्दल धन्यवाद एकच सांगतो वाजीव दादा दादा बिजी वाजवाना मॅक्सिमन मॅक्सिमम Thank you. Thank you. Thank you.